मित्रांनो, सोशल मीडियावरती खूप व्हायरल होणारी ती जी घटना पुण्यामध्ये घडली काल परवा, जी ज्यामध्ये त्या vedant Agarwal नावाच्या एका बिल्डरच्या पोरानं त्या दोन माणसांना उडवलं आणि त्याला तीनशे शब्दांचा निबंध लिहायची शिक्षा फक्त मिळाली. या घटनेची दुसरी एक बाजू आहे जी तुम्हाला कोणाला माहितीच नाहीये किंवा तुम्हाला माहिती आहे पण खूप लोकांना त्याविषयी बोलायचंच नाहीये. मला कळत नाही यार, आपण सगळे लोक ही गोष्ट विसरलो कसे. छोटी गोष्ट आहे बघा. आता अगोदर मला एकतर क्लिअर करू द्या की ही गोष्ट सांगून मला काही यंत्रणेला पाठीशी घालायचं नाहीये, मला त्या पोराला पाठीशी घालायचं नाहीये. त्या पोरानं चुकच केली होती, त्या आपल्या यंत्रणा पण मूर्खच आहे, स्वतःला विकलं तिनं, आणि ज्या लोकांनी तिला विकत घेतलं ती लोक पण त्याच लायकीची आहेत, त्या लोकांना मी पाठीशी घालत नाहीये, ती चूकच आहे. पण या घटनेची आणखी एक दुसरी बाजू आहे जी मला तुम्हाला सांगायची आहे, ज्याविषयी बोललं पाहिजे आपण, बोलत नाहीये आपण. दुसरी बाजू काय माहिती का, तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो. आज जी लोक सरकारला टार्गेट करून म्हणतात की सरकारने स्वतःला विकलं, आणि मी सरकारला पाठीशी घालत नाहीये, मी कुठल्याच गृहमंत्र्याच्या बाजूने बोलत नाहीये, मी कुठल्या मंत्र्याच्या बाजूने बोलत नाहीये, पण आज जी लोक म्हणतायत ना की यांनी स्वतःला विकलं, यांनी आम्हाला न्याय द्या, न्याय द्या, तुमच्या माहितीसाठी सांगतो मित्रांनो, तुम्हाला आठवत जर असेल तर जानेवारी दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस वर्षाची सुरुवात, ही सुरुवात देशामध्ये एका गोष्टीने झाली होती. ती गोष्ट कुठली होती? ती गोष्ट होती वाहन चालकांचं आंदोलन. देशभरामध्ये वाहन चालकांचं मोठ्या प्रमाणे प्रमाणामध्ये आंदोलन सुरू झालं. का सुरू झालं? कारण केंद्र सरकारने एक नवा नियम आणला होता, हिट अँड रन नावाचा. भारतीय न्याय संहिता एकशे चार एक आणि एकशे चार दोन च्या अंतर्गत केंद्र सरकारने नवीन नियम आणला होता, ज्या नियमाच्या अंतर्गत पूर्वी जर एखाद्यानं आपल्या कुठल्याही नशेच्या अवस्थेमध्ये किंवा आपल्या अनावधानानं रस्त्यावरती गाडी चालवत असताना एखाद्याला ठोकला, त्यात जर त्याचा मृत्यू झाला आणि हा व्यक्ती जर कुठल्याही पोलीस स्टेशनला जाण्याच्या ऐवजी, हा व्यक्ती जर कुणालाही सांगण्याच्या ऐवजी जर तिथून निघून गेला, तिथून फरार झाला, म्हणजे हिट अँड रन, एखाद्याला हिट करून रन करणे म्हणजे पळून जाणे, असं जर कोणी केलं तर पूर्वी शिक्षा मिळायची दोन वर्षांची जेल आणि काहीतरी मला वाटतं तीस चाळीस हजार रुपये काहीतरी दंड मिळायचा. पण केंद्र सरकारनं नोव्हेंबरच्या आसपास दोन हजार तेवीस नोव्हेंबरच्या आसपास एक नवा कायदा आणला होता. तो कायदा काय होता? त्या कायद्याच्या अंतर्गत भारतीय न्याय संहिता एकशे चार एक आणि एकशे चार दोनच्या अंतर्गत त्यांनी तो नियम असा बदलला होता की जर कोणी असं हिट आणि रन केलं, जर कोणी हिट अँड रनच्या केसमध्ये सापडला, म्हणजे जर एखाद्याने एखाद्याचा जीव घेतला गाडी चालवताना, आपल्या अनावधानाने जीव घेतला आणि जीव घेतल्याच्या नंतर जर कोणी तिथून पळून गेला ना, तर त्या माणसाला नव्या नियमाच्या अनुसरून शिक्षा होणार होती दहा वर्ष जेल आणि सात लाख रुपये दंड. पूर्वीचा नियम काय होता? दोन वर्ष जेल आणि काहीतरी थोडाफार दंड, आणि हा दंड वाढून सात लाख केला गेला. दोन वर्षापासूनचा जेल दहा वर्षावर केला गेला, म्हणजे लॉ स्ट्रिक्ट केला गेला होता हिट अँड रन केसेससाठी. पण त्यावेळी ट्रक ड्रायव्हर्सने आंदोलन केलं होतं. आता त्यांचा मुद्दा बरोबर होता, कारण त्यांचा म्हणण्याचे काही मुद्दे होते. त्यांचं म्हणणं असं होतं की प्रत्येक वेळी ऍक्सिडेंट आम्ही स्वतःहून नाही करत, कधी कधी वातावरणामुळे ऍक्सिडेंट होतात किंवा कधी कधी वेगवेगळे मुद्दे असतात.
अशा भरपूर गोष्टी त्यांनी मांडल्या होत्या, त्या मी तुम्हाला सगळ्या सांगत बसत नाही. तो त्यांचा त्यांचा स्टँड होता. पण हा स्टँड समजून न घेता केवळ एका सरकारला विरोध करायचा म्हणून आज जी लोक तुमच्या आमच्यासारखी जी लोक आहेत ना, जी आज या केसला फार मोठं करतायत, या केसचा फार गवगवा सगळीकडे करतात आणि केस गवगवा करण्यासारखी आहेच मुळात, पण जी लोक आहेत ना जी आज अंधाधुंदपणे सरकारी करती किंवा यंत्रणेवरती प्रश्न उठवतात की तुम्ही का हिट अँड रनच्या केसमध्ये त्याला सोडून दिला, का त्याला अटक केली नाही, हे जे प्रश्न उठवतात ना ही लोक, ह्या लोकांना माझं सांगणं आहे की दादांनो तुम्हीच लोक होता ज्यांनी त्यावेळी सरकारला पाठिंबा देण्याच्या ऐवजी सरकारला विरोध केला होता. हिट अँड रनचा जो नवा नियम आणला होता सरकारनं त्याला कुठलीही बाजू समजून न घेता, आता ट्रक ड्रायव्हरचा विषय बरोबर होता, त्यांचा मुद्दा त्यांच्या जागी, पण सामान्य नागरिक, तुमच्यासारखे सामान्य नागरिक आणि काही राजकीय पक्षांनी मुद्दाम सरकारला विरोध करायचा म्हणून त्या ठिकाणी सरकारला विरोध करण्यासाठी त्यांनी त्या लॉला विरोध दर्शवला. हा लॉ चुकीचा आहे असं सांगितलं, हा लॉ इथं आला नाही पाहिजे असं सांगितलं आणि मग खूप जास्त प्रोटेस्ट झाल्यामुळं देशभरामध्ये खूप जास्त आंदोलन पेटल्यामुळं सरकारला तो निर्णय थोडा वेळ मागे घ्यावा लागला. आज जर का तो कायदा असला असता तर काहीतरी करता आला असतं. आता माझं म्हणणं हे नाही की जर तो कायदा असला असता तर त्या वेदांत अग्रवालला शिक्षा झालीच असती, असं माझं म्हणणं नाहीये. तो कायदा असो किंवा नसो, त्या माणसानं पैसे भरून स्वतःची सुटका करून घेतली, ते आजही झालं असतं, तो कायदा असला असता तरी किंवा नसला असता तरी. माझं म्हणणं इतकंच आहे की आज आपण फार मोठ्या तोऱ्याने हिट अँड रनच्या केसमध्ये vedant अग्रवालच्या नावाने खडे फोडतोय, वेदांत अग्रवालला शिव्या घालतोय आणि यंत्रणा यंत्रणेने स्वतःला कसं विकलं हे सगळ्यांसमोर सांगतोय. पण माझा हा साधा प्रश्न आहे की ज्यावेळी यंत्रणेनीच या यंत्रणेने हिट अँड रन सारखा नवा नवा लॉ या देशामध्ये आणला होता त्यावेळी आपली डोकी कुठे गेली होती, त्यावेळी आपण सगळ्यांनी विरोध का केला? त्यामुळे मी तुम्हाला सांगतो, जेव्हा पण या देशामध्ये कुठला नवीन लॉ येतो, मग तो केंद्र सरकारने आणलेला असो, कुठल्याही पक्षाच्या सरकारने आणलेला असो, तो बीजेपीने आणलेला असो किंवा तो काँग्रेसने आणलेला असो, कुठल्याही सरकारने आणलेला असो, त्याचा एक नागरिक म्हणून चांगला अभ्यास करणं गरजेचं आहे. मला या व्हिडिओच्या माध्यमातून कुठल्याच सरकारला कुठल्याच पक्षाला पाठीशी घालायचं नाहीये, कुठल्याच पक्षाला, कुठल्याच माणसाला, कुठल्याच नेत्याला, कुठल्याच आरोपीला मला त्याला पाठीशी घालायचं नाहीये किंवा कुठल्याच माणसाला मला शिव्या द्यायच्या नाहीयेत. माझं साधं म्हणणं आहे की हिट अँड रनचा हा जो नवा नियम सरकारनं आणला होता त्याला आपण विरोध केला आणि आज त्याच हिट अँड रनच्या केसमध्ये इतकी मोठी घटना घडली. मला वाटतं कदाचित आपण त्यावेळी जागरूक झालो असतो, हिट अँड लॉ सारख्या नव्या नियमांना आपण समर्थन दिलं असतं तर मला वाटतं यासारख्या जे घटना महाराष्ट्रात पुण्यात घडतात ना याला काहीतरी आळा बसला असता. लोकांच्या मनामध्ये भीती तरी निर्माण झाली असती की आपण समजा रस्त्यावरती एखाद्याला उडवलं आणि आपण जर पळून गेलो तर आपल्याला दहा वर्षांचा जेल आहे आणि सात लाखांचा दंड आहे. ही भीती बसली असती लोकांमध्ये, कदाचित हिट अँड लॉच्या हिट अँड रनच्या केसेस कमी झाल्या असत्या. पण नाही, आम्हाला केवळ सरकारला विरोध करायचा होता म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्या लॉला विरोध केला. माझं म्हणणं एवढंच आहे की कुठलाही लॉ जेव्हा या देशामध्ये येतो तेव्हा त्याचा अभ्यास करून त्याला विरोध करायचा की नाही हे ठरवावं. जर तो लॉ खरंच चुकीचा असेल तर त्याला विरोध करावा मोठ्या प्रमाणामध्ये. जर तो लॉ खरंच चुकीचा नसेल, देशहिताचा असेल तर त्याला तो कुठल्याही पक्षाने आणलेला असला तरी आपण सपोर्ट केला पाहिजे. हे आपले सामान्य नागरिक म्हणून कर्तव्य आहे. बाकी या व्हिडिओमध्ये इतकंच. जर तुम्हाला हा सगळा विषय माहित नसेल काय मी बोललो तर तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता, यामध्ये मी सगळी डिटेल माहिती दिलेली आहे. आणि जर तुम्हाला माहित असेल तर नक्कीच हा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला पटला असेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सांगा समाजाला ओरडून की हिट अँड रन सारखी केस झाल्यानंतर, आरोपी सुटल्यानंतर बोंबलत बसण्यापेक्षा जेव्हा असे नवीन चांगले चांगले कायदे या देशामध्ये आणले जातात ना, तेव्हा त्यांना सपोर्ट करत चला. जय हिंद.